करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपला देह कधीही भोळेपणामध्ये असणं जरुरीचं नाही आहे. ज्या पद्धतीने आपला देह साध्या पद्धतीने राहत आहे, परंतु जर दिखावा करत नसेल तर आपला देह हा उत्तमाचा आहे. कारण हल्लीचा मनुष्य जर पाहायला गेला ना तर साध्या विचारांमध्ये, साध्या राहणीमध्ये पाहायला मिळत नाहीये. तर दिखावा करण्यामध्ये, दिखावा दाखवण्यामध्ये हल्लीचा मनुष्य पाहायला मिळत आहे. म्हणून आपण भोळेपणामध्ये कधीच राहणं गरजेचं नाहीये. कारण बुद्धीचा वापर जास्त करणाऱ्या लोकांपेक्षा आहे ना, मनाचा वापर करणारी जी लोकं आहेत ती जास्त चांगली असतात. बुद्धीचा वापर लोक केव्हा करतात? ज्यावेळी एखादी परीक्षा असेल किंवा उत्तर द्यायचं असेल तर बुद्धीचा वापर करतात ना. परंतु खऱ्या अर्थाने जर पाहायला गेलं ना तर मनाने सुद्धा उत्तर देणारी लोकं आहेतच, परंतु मनाचा वापर करणारी लोकं जास्त चांगली का? कारण बघा, एखाद्या वेळी समोर एखादा प्रश्न उभा राहतो आणि त्यावेळेला आपलं मन आहे ना चंचल असतं. ते करू का नको करू असे दोन वेळा प्रश्न पडलेले असतात. मन सांगतं कर, पण बुद्धी सांगते नको करू, आणि बुद्धी सांगते कर तर मन सांगतो नको करू. मग विचार करा, मग आता ऐकायचं कोणाचं? जर प्रात्यक्षिक जर आपण पाहायला गेलो ना तर बुद्धीचा वापर करणारे लोक आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा विचार करणारी लोक आहेत ना, सर्वात आधी दुसऱ्यांच्या मनाचा विचार करत असतात. आता आपला देह कोणत्या विषयांमध्ये अडकलेला आहे हे पाहणं गरजेचं आहे, कोणत्या विचारांमध्ये अडकलेला आहे हे पाहणं गरजेचं आहे. कुठलाही प्रश्न असेल त्या प्रश्नाचं उत्तर जर आपण मनाप्रमाणे दिलं तर लोक समजून घेणार आहेत, परंतु बुद्धीप्रमाणे जर दिलं ना तर लोक बघा प्रत्यक्षात तुम्हाला कुठल्या तरी प्रश्नामध्ये अजून अडकवतील, एवढं मात्र निश्चित. ज्याप्रमाणे दिखावा करत असतो तो दिखावा आपण कोणत्या ना कोणत्या वस्तू घरामध्ये आणल्या त्या वस्तू आपण दाखवायला जात असतो. एखादं नवीन घड्याळ बाजारामध्ये आलं की ते घड्याळ आपल्या हाताला बघा, आपल्या हातामध्ये घालून आपण एखाद्या कार्यक्रम ठिकाणी जात असतो. आता सर्वांची नजर आपल्या हातावर पडली पाहिजे या दृष्टीने आपण तो हात इकडे तिकडे करत असतो, कारण लोकांचं बघा प्रत्यक्षपणे आपल्याकडे लक्ष लागणं खूप गरजेचं आहे असं आपल्याला वाटतं. परंतु प्रत्येकाकडून काहीतरी शिकता येतं. बुद्धिमान माणसांकडून युक्तिवाद, ज्याप्रमाणे गरिबांकडून जगण्याची झुंज आणि श्रीमंतांकडून पैशांची किंमत. प्रत्येक गोष्टीमधून आपण शिकलं पाहिजे की जगायचं कसं. गरीब व्यक्तीसुद्धा जगत आहे आणि श्रीमंत व्यक्तीसुद्धा जगत आहे, परंतु जगण्याला अर्थ तेव्हाच उरतो ज्यावेळी आपली राहणीमान साध्या पद्धतीने असेल तेव्हाच. स्वाभिमानी व्यक्तींच्यावर शब्दांचा घाव हे पटकन बसलं जातं, कारण स्वाभिमान आणि अभिमान यामध्ये खूप फरक आहे. अभिमान तर अजिबात नसावा हो. कुठल्याही गोष्टीमध्ये जर तुम्ही अभिमान बाळगून एखादं कार्य करत असाल तर समर्थ म्हणाले, अभिमान उठे मत्सर, मत्सरे तिरस्कार, पुढे क्रोधांचा विकार प्रबळे बळे. मग 500 रुपयांचा जरी शर्ट तुम्ही जरी घातला तरी तो लोकांना 5,000 रुपयाचा वाटतो, परंतु अयशस्वी व्यक्तीने 5,000 रुपयांचा शर्ट घातल्यावर लोकांना तो 500 रुपयाचाच वाटणार. म्हणून स्वतःला यशस्वी बनवण्यासाठी आपण मेहनत केली पाहिजे. दिखावा करून कोणीही यशस्वी होत नसतो. विचार करा, एखाद्याने नवीन शर्ट विकत आणला, आपण विचार करतो ना, अरे हा 500 रुपयाचा असेल किंवा 200 रुपयाचा असेल असं विचार करतो. त्या व्यक्तीने आणलाय त्यालाच किंमत माहिती आहे मी किती रुपयाला आणलेला आहे, परंतु आपण त्या व्यक्तीची तुलना शर्टाबरोबर करत असतो ना, की याने किती रुपयाला आणला असेल, आपला शर्ट तरी अजून उत्तमच आहे असा आपण विचार करतो. परंतु खऱ्या अर्थाने जर पाहायला गेलो ना, दिखावा करणं गरजेचं नाही आहे.
5,000 रुपयाचा जरी शर्ट घातला किंवा 500 रुपयाचा शर्ट घातला तरी तो मळणारच. त्याला एखादा डाग जरी लागला तरी तो धुतल्याशिवाय बघा आपण घालूच शकत नाही. म्हणून विचार करा, यशस्वी माणसांनी अयशस्वी माणसांमध्ये फरक. एखाद्याकडून अपेक्षाभंग झाल्यावर त्याच्यावर नाराज होण्यापेक्षा स्वतःवर नाराज व्हा, कारण अपेक्षा ठेवण्याची चूक ही आपणच केलेली असते. आता लोकांकडून काय अपेक्षा ठेवायची हो? ज्या लोकांकडून आपण अपेक्षा ठेवली होती त्या लोकांनी बघा प्रत्यक्षपणे ती पूर्ण केली नाही आणि आपण त्या लोकांवर नाराज झालो. आपण भोळेपणामध्ये अडकलो ना की मला मिळेल, मला सर्व आयतं मिळेल. नाही आहे. त्या लोकांनी कार्य केलं, ती लोकं पुढे सुद्धा निघून गेली. परंतु ही चूक ही आपणच केली की लोकांकडून अपेक्षा ठेवणं हे चुकीचं आहे. थकलेल्या माणसाची वाट आणि झोप नसलेल्या माणसाची रात खूप मोठी असते हो. थकलेला मनुष्य देह हा बघा वाट काढत असताना, रस्ता शोधत असताना खूप थकलेला आहे, त्यालासुद्धा एखाद्या झाडाची बघा गरज आहे, जेणेकरून सावली त्याला पाहायला मिळेल, तिथे तो आराम करेल. परंतु ज्या व्यक्तीला झोप नसते ना, त्या व्यक्तीला रात्रसुद्धा मोठी वाटत असते. ज्या वेळेला आपल्याला झोप लागते त्यावेळेला रात्र केव्हा निघून जाते कळतसुद्धा नाही आहे. परंतु झोप नसलेल्या माणसाला आहे ना, तो सारखं घड्याळाकडे पाहतो, त्याला रात्र खूप मोठी वाटते. हा दृष्टिकोन आहे. आपलं असं कोणीच नसतं. प्रत्येकजण आपल्या गरजेनुसार आपल्याशी जोडून राहिलेला असतो. ज्याप्रमाणे संघर्षातून पळ काढण्यासाठी हजारो कारणं सापडतील, पण संघर्ष करत असताना ठाम राहण्यासाठी दोन गोष्टी गरजेच्या असतात, ते म्हणजे स्वाभिमान आणि दुसरी म्हणजे हिंमत. कारण त्या गोष्टी कुठल्याही दुकानात, टपरीमध्ये किंवा मार्केटमध्ये मिळणार नाही आहेत. त्या रक्तातच असणं खूप गरजेचं आहे. कोणत्या दोन गोष्टी? तर स्वाभिमान आणि हिंमत.
कारण एखाद्या वेळी संघर्ष उभा राहिला, प्रसंग उभा राहिला, अडचण उभी राहिली, त्यातून पळ काढण्यासाठी हजारो कारणं तुम्ही शोधसाल हो, पण संघर्ष करायचाच आहे. संघर्ष करण्यासाठी आपल्याला ठामपणे तिथे उभं राहणं गरजेचं आहे. आणि त्यातून जो मार्ग निघेल ना तो मनास विश्रांती आणि समाधान. पण संघर्षाला जर घाबरून तुम्ही गेलात तर बघा लोकंसुद्धा हसणारी आहेत. म्हणून भोळे राहू नका, साधे राहा. जरी आपण 100-200 रुपयाचा शर्ट पॅन्ट कपडे परिधान केले असले तरी समर्थ म्हणाले कमीपणा लेखू नकोस. कारण का, विचाराने मोठे राहा, परंतु दिखावा करू नकोस. संकट येत राहतील, त्यांना दूर सारावं, त्यांच्याशी सामना करत जगणं शिकून घ्यावं. झालं गेलं विसरून जा, डोळे फुस आणि माघार घेऊ नकोस. थोडं थांब, पण पुढे जाण्यासाठी प्रयत्न सोडू नकोस. कारण मनासारखी माणसं बघा मिळायला आता खूप वेळ लागतो आणि मिळालेली माणसं जीवापाड जपणं यामध्ये खूप फरक आहे हो. नशीब आजमावण्यासाठी छापाकाटा करण्यापेक्षा आपल्या देहाने आपल्या कर्मावर अशी छाप पाडा ना की नशिबाचा काटा फक्त तुमच्याकडेच झुकला पाहिजे. आपला देह फक्त नशिबावर अवलंबून असतो. कर्माकडे आपण दुर्लक्ष करतो. समर्थ म्हणाले आधी कर्माचा प्रसंग, कर्म केले पाहिजे सांग. मग नशिबाला दोष देत बसण्यापेक्षा ना कर्म उत्तमाचे ठेव आणि कर्माची अशी छाप पाड की नक्कीच नशिबाचा काटासुद्धा आपल्याचकडे वळेल, आपल्याचकडे आपल्याच मार्गामध्ये प्रत्येक वेळेला येत राहील. परंतु आयुष्यभर कुणाच्यासाठी थांबणं म्हणजे प्रेम, कुणीतरी असल्याचा आनंद नाही हो. आयुष्यभर आपण कुणासाठी थांबत असतो ते म्हणजे प्रेम नाहीये.
समोरची व्यक्ती बघा प्रत्यक्षपणे कोणत्या दृष्टिकोनातून आपल्याकडे पाहते आपल्याला माहीत असतं. आपण त्यांना खूप भाव देतो की बाबा चला आपल्याला ती व्यक्ती मानते किंवा बघा प्रत्यक्षात आपल्याला काय हवं नको असेल तर ते प्रत्यक्षात आपल्याला मदत करत असते, परंतु ती फक्त दाखवण्यापुरती असते. त्यांच्या मनात एक चाललेलं असतं आणि समोर आपल्या सोबत बघा प्रत्यक्षात दाखवण्यापुरतं वेगळं चाललेलं असतं. मग असे मित्र आपल्यामध्ये नसावेत. आपण कोणासाठी तरी मदत करणारं असावं, जेणेकरून आपण कसे जगत आहोत, आपलं आयुष्य ज्या पद्धतीने साधेपणाने आणि उत्तमतेने जगण्याचा प्रयत्न करत आहोत हे लोकांना दिसण्यासाठी. आपण एखादी वस्तू नवीन आणल्यावर ती लोकांना दाखवण्यासाठी नाही हो, दुसऱ्यांना दाखवून आपण आपलीच कमी करत असतो, आपली शिल्लक कमी करत असतो. आपल्याला वाटतं की आपण नवीन गाडी घेतली, त्यांच्याकडे नाही आहे, आपण दिखावा करत असतो. नाही हो, त्यांच्या दारासमोर आलो की मुद्दाम आपण काय करतो, जोर जोरात हॉर्न वाजवतो की बाबा आम्ही गाडी घेतली. पण नाही हो, यामध्ये खरं सामर्थ्य नाही आहे, हा दिखावा आहे फक्त. जो दुसऱ्यांना मान देतो मुळात तोच स्वतः सन्माननीय असतो, कारण माणूस दुसऱ्यांना तेच देऊ शकतो जे त्यांच्याजवळ असतं. म्हणून मनुष्यदेहाने विचार केला पाहिजे, आपली गरज लोकांना केव्हा पडेल आणि लोकांची गरज आपल्याला केव्हा पडेल, हे जेव्हा आपल्याला समजेल ना तेव्हाच तो मनुष्य देह खऱ्या जगण्याला खरी किंमत प्राप्त करून घेईल. परंतु जर भोळेपणामध्ये राहिला तो लोक आपला फायदा उचलून पुढे जातील आणि आपला देह तिथल्या तिथं बघा प्रत्यक्षपणे बसून राहील. म्हणून असं होता कामा नये. देह परमार्थी लाविले तरीच याचे सार्थक झाले, नाहीतरी व्यर्थच गेले नाना अगाध मृत्युपंथे. जय जय रघुवीर समर्थ.